असा प्रश्न आहे की पाणी पिलं तर मी जगू शकणार आहे, पुढे पुढे गेल्यावर मला पाणी भेटणार आहे, पण आता पाणी पिणं मला गरजेचं आहे आणि त्याची किंमत आहे पाच हजार रुपये. तुम्ही देताल का नाही देणार? ते पाच हजार रुपये तुम्ही त्याला देणार का नाही देणार त्यावेळेस? ऑब्व्हियसली देणार, कारण ते दिलं तर पुढे वाचणार आहे ना, तरच जाता येणार आहे, नाही तर कसं आहे. मग त्यावेळेस त्या पाच हजाराची काही किंमत आहे का त्यावेळेला? किंमत कशाची आहे? पाण्याची आहे. त्या पाण्याची जरी त्यांनी पाच हजार रुपये तुमच्याकडून घेतले तरी पण त्याच्याबद्दल तुम्हाला वाईट वाटणार आहे का? कारण त्यांनी पाणी दिलं हे महत्त्वाचं आहे. तसं पाणी देण्याचं काम आम्ही करतो, पैसे तर घेणार आम्ही, त्यात वाद नाही आहे, पण ते पाणी मिळणं गरजेचं आहे प्रॉपर वेळेला. जसं मॅडमने सांगितलं, टायमिंग महत्त्वाचं आहे. भरपूर लोकांकडे नॉलेज आहे, भरपूर लोकांकडे सगळ्या गोष्टी आहे, पण टायमिंग जमली पाहिजे. आणि टायमिंग का जमली पाहिजे? त्याला पण व्हॅल्यू आहे. वेळ निघून गेल्यानंतर एखादी गोष्ट कळणं काही कामाची नसते. आज तुमचे आई वडील तुम्हाला सांगतात, भाऊ अभ्यास कर, भाऊ कशाचा ऐकतो, भाऊ फॉर्ममध्ये, हा वयाचा दोष आहे, तुमचा दोष नाही आहे. ऐक अभ्यास कर, हा अभ्यास, अरे ऐक अभ्यास कर, जमत नाही. दहावी अकरावी बारावी गेल्यावर तुम्ही विचारूच नका, मग तर पाय जमिनीवर नाहीच आहेत, ती वेगळीच हवा येते त्या वयाची. भाऊ अभ्यास कर, हा आपलं सांगायचंच नाही, हा म्हणलं की हा ना जमतच नाही, ऐकतच नाही भाऊ. बारावी होती, बारावी झाल्यानंतर कसं तरी ग्रॅज्युएशन कधी करतो, अभ्यास नाही काही नाही, याच्याबरोबर फिर त्याच्याबरोबर फिर, वय होतं तेवीस चोवीस पंचवीस, घरचे कुठेतरी एखादी पोरगी पाहत आणि लग्न करून देऊन टाक. मग आता लग्न झालं म्हणून काहीतरी काम करतो आपलं, कुठं पानटपरी टाक, कुठे रिक्षा चालव, कुठे हे कर, कुठे ते कर, कसं तरी घर चालतंय. मग काही सुदैवाने काही दिवसानंतर त्याला मुलगा होतो, मग आता मुलाचं शिक्षण म्हणून त्याला शाळेत टाकतो. तो पहिलीत, पहिलीतून दुसरीत जातो, दुसरीतून दहावीत, पोरगं दहावीला गेल्यावर म्हणतो भाऊ अभ्यास कर, ना अभ्यास नाही नाही ऐक अरे ऐक, मी ऐकत नव्हतो, नाही नाही ऐकतो का फॉर्ममध्ये, तोही ऐकत नाही, त्याचंही कुठेतरी ग्रॅज्युएशन होतं, त्यालाही कुठेतरी जॉब मिळत नाही, मग त्याच्यानंतर त्याचंही लग्न करून दिलं जातं, मग त्यालाही कुठेतरी पोरगं होतं, मग ते आपलं काम करून त्याचं शिक्षण करतंय, त्याचं पोरगं दहावीला आल्यावर म्हणतो ऐक रे अभ्यास कर, नाही नाही काय, ही सायकल चालूच आहे. का बरं असं होतंय? कारण वेळेची किंमत कळत नाही, टायमिंग महत्वाची आहे. सगळ्यात चांगलं आयुष्य कोणतं आहे किंवा वय कोणतं आहे माहिती आहे का? पंधरा ते एकोणावीस मध्ये हे सगळ्यात चांगलं वय आयुष्य आहे माणसाचं. पंधरा वर्षापासून एकोणावीस वर्षापर्यंत गोल्डन पिरियड आहे हा लाईफमधला. का बरं गोल्डन आहे? कारण ह्या काळामध्ये तुम्ही जी गोष्ट कराल ना ती काही पटीमध्ये मिळते. जस्ट मी समजा फिजिकल फिटनेससाठी एक्सरसाइज सुरू केलं, कुठेतरी जिममध्ये जातोय, एखाद्या गावामध्ये तुमचं ते काय असतं ते आपण व्यायाम करण्याचा काय असतं आखाडा वगैरे समजा, तिथं मी जातोय समजा व्यायाम करायला वगैरे, आणि मी जर सुरुवात केली आता तर मला माझं फिजिकल फिटनेस करण्यासाठी जी गोष्ट करायला तीन वर्ष लागतील ते तुम्ही फक्त तीन महिन्यात करू शकता. आज मुद्दा कळतोय का मला माझा? मला जी फिटनेस करायला तीन वर्ष लागतील ते किती दिवसात होईल तुमचं? फक्त तीन महिन्यात. एवढा वेग आहे तुमचा. हे फिजिकलचं जे आहे ना तुमची इम्प्रुव्हमेंट आहे ना, आता शरीर वाढण्याची जी शक्ती तुमच्यामध्ये आहे ना आता ही फार पटीनं आहे आणि याचा फायदा करून घेतला गेला पाहिजे याच वयात.
जर तुम्ही वयाच्या पंधरा ते एकोणावीस मध्ये ही गोष्ट करू शकले तर आयुष्यामध्ये तुम्ही कोणत्याही काळात त्याचा फायदा घेऊ शकता. मी वयाच्या पंधरा ते एकोणावीस मध्ये याचा फायदा घेतला. आज मी फोर्टी फोर इयर्स ओल्ड आहे, पण आज जरी मी जिम जॉईन केलं किंवा गेलो तरी माझं बॉडी परत तेवढीच कॅप्चन पुढे ताकद वाढून घेते, ती शक्ती. आजही मी जिममध्ये गेलो तो हंड्रेड के जी वेट मारतोय मी बेंच प्रेसला वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी, की ज्यावेळेस लोक जिममध्ये माहीत नसतं लोकांना जाणं, फिटनेस माहीत नाही, पण मी करतो का? पंधरा ते एकोणावीस मध्ये मला असंच कळालं होतं की ह्या वयात जर केलं त्याचा फायदा होतो कुठेतरी. मी एकोणावीस वर्षानंतर अठ्ठावीस ते तीस वर्षापर्यंत म्हणजे बारा वर्ष माझा त्या जिमचा काही संबंध नव्हता, तर परत मी सुरुवात केली तर परत माझ्या बॉडीने तेच आकार घेऊन टाकला. परत माझा पाच ते सहा वर्षामध्ये गॅप पडला, परत मी गेलो, परत माझ्या बॉडीने परत तो आकार घेऊन टाकला. म्हणजे आज मी परत जिममध्ये गेलो दोन वर्षानंतर तर परत जिम मला तेवढंच याने करता येतं का? कारण मी पंधरा ते एकोणवीस मध्ये माझा पाया तेवढा पक्का केलेला आहे, मला प्रॉब्लेम नाही त्या गोष्टीचा. वयस ते येते, हे फक्त कळलं पाहिजे. मी काय म्हणलो, तुम्हाला गायडन्स मिळाला पाहिजे व्यक्तीला, ते मिळालं की फायदा होतो. दुसरा फायदा हे झालं शारीरिक बाबतीत, बौद्धिक बाबतीत. बौद्धिक विकास करायचा म्हणजे काय करावं लागतं? वाचन करावं लागतं. चौफेर मी तुम्हाला जो शब्द वापरला ना, हे टेक्स्टबुक नाही होत, तुमचं वाचन पाहिजे. आता माझं नशीब की मी ज्यावेळेस गावात होतो त्यावेळेस आमच्या बाजूला एक लायब्ररी होती. मला सवय लागली त्या लायब्ररीत जाऊन वाचन करण्याची. ती एवढी जडली एवढी जडली की लायब्ररीतले पूर्ण पुस्तक वाचून टाकले मी, पूर्ण संपून टाकले. त्या काळात मला कामच नव्हतं काही. मग काय करायचं, जाऊन आपलं बसायचं वाचत तिथं. शाळा संपली की जाऊन बसायचं, कॉलेज संपलं चार घंटे की जाऊन बसायचं. ते वाचून वाचून पुस्तकं एवढे वाचण्याची सवय झाली की आज त्या वाचनाच्या बेसवरती मी कुठेही उभं राहून माझा फायदा करून घेऊ शकतो. त्यातून काही गोष्टी मिळू शकतो मी तुम्हाला. हा तर माझा बेस पंधरा ते एकोणावीस मध्येच तयार होतो, की दुसरा मुद्दा तुम्हाला मला सांगायचा आहे. आणि तिसरा हा झाला शारीरिक बौद्धिक, आणि तिसरा आहे मानसिक विकास. मानसिक विकास कुठे होतो माहिती आहे का? जेवढी तुमची परिस्थिती वाईट तेवढा तुमचा मानसिक विकास होण्याचे चान्सेस जास्त आहे. मला जर पंधरा ते एकोणवीस मध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित जर भेटल्या ना, माझा मानसिक विकास होत नाही. जर अडचणी आल्या, त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी मी जर प्रयत्न केला, परिस्थितीवर मात करण्याचा प्रयत्न केला, तर मला कुठेतरी विकास करता येतो. आणि सुदैवानं माझं असंच झालं तुमच्यासारखं. पंधरा ते एकोणावीस मध्ये माझ्याकडे पैसे नव्हते, घरची परिस्थिती वाईट होती, माझे वडील तुमच्यासारखे शेतकरी, दोन एकर जमीन, तुम्हाला मी दोन एकरमध्ये काही होत नाही. तुम्हाला तुम्ही अनुभव घेतलाय, मी घेतलेला आहे, पण मला त्यात शिकायला भेटलं की परिस्थितीवरती मात कशी करायची, पॉझिटिव्ह कसा विचार करायचा, आणि त्याचा फायदा मला आज झालाय, आजही होतोय. माझ्यावर किती वाईट वेळ आली तरी त्यातून मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न मी करतोय. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, यश मिळवणं जेवढं महत्वाचं आहे त्याच्याही पेक्षा वाईट परिस्थिती आल्यानंतर तिथं टिकून राहणं त्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक तिन्ही दृष्टिकोनातून तिथं टिकून राहता आलं पाहिजे. डझंट मॅटर तुम्हाला यश मिळतं किंवा मिळत नाही, काही फरक पडत नाही. म्हणून हेच वय महत्वाचं आहे. देवानं देखील या वयाचा फार विचार केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, जुन्या काळामध्ये देव आणि मीटिंग बोलवली होती, आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे, आणि त्या मीटिंगला कोण कोण आलं? मनुष्य, मानव प्राणी, बैल आला, कुत्रा आला, घुबड आली, सगळे आले तिथं. आपल्या भाषेत सांगायचं सगळे जमा झाली, मीटिंग सुरू झाली. ब्रह्मदेवाने जास्त वेळ घेतला नाही.
एका वाक्यात सांगितलं, ही मीटिंग आहे कोणाला किती आयुष्य भेटायला पाहिजे याची, आणि प्रत्येकाला चाळीस चाळीस वर्ष आयुष्य. निघा, निघले सगळे. आता निघाल्यानंतर मानवाने विचार केला, सगळ्यात बुद्धिमान कोण म्हणे तर मी. हा गैरसमज, हा भाग वेगळा. त्याला काय वाटलं, सगळ्यात बुद्धिमान कोण? मी. इथं बैल आहे, ते कुत्रं आहे, तिथं घुबडच आहे, यालाही चाळीस वर्ष आयुष्य आणि मलाही चाळीस वर्ष आयुष्य. ब्रह्मदेवाचं चुकलं म्हणे, मला सगळ्यात जास्त आयुष्य पाहिजे. परत ब्रह्मदेवाकडे गेला, ब्रह्मदेवाला म्हणे तुमचं चुकलं म्हणे. ब्रह्म चुकलं काय चुकलं? मलाही चाळीस वर्ष आयुष्य आणि यांनाही चाळीस वर्ष आयुष्य, मला जास्त पाहिजे. ब्रह्मदेव म्हणे एकदा शब्द दिला तो दिला, आता बदल होणार नाही. निघाला परत. हा माणूस लबाड म्हणायला उगाच कोल्याला लबाड म्हणतो आपण, खरं लबाड तर आहे. बैलाजवळ गेला, बैलाला म्हणे का रे तुला किती वर्ष आयुष्य? बैल म्हणे चाळीस वर्ष. मग मला एक प्रश्न पडला म्हणे, तू खाशील काय, राहशील कुठे, कस काय जगशील म्हणे तू? बैल म्हणे हो तू बैलच आहे शेवटी. हो कस काय करावं म्हणे? ताण घेऊ नको म्हणे, तुझ्या खाण्याची पिण्याची राहण्याची सगळी व्यवस्था मी करतो म्हणे. बैल म्हणे बरं आहे, मला काय करावं लागेल? काही करू नको म्हणे, तुझं वीस वर्षाचं आयुष्य मला देऊन टाक म्हणे. मला वाटलं बरं आहे, असं राहिल्यापेक्षा दिलं काय वाईट आहे, म्हणून वीस वर्ष आयुष्य त्याला देऊन टाकलं. किती झालं मानवाचं? साठ. मग कुत्र्याकडे गेला, कुत्र्याला म्हणे का रे किती दिवस कुत्र्यासारखा फिरशील म्हणे, इकडून तिकडे तिकडून इकडे, खाशील काय, राहशील कुठे? कुत्रा म्हणे हो बरोबर आहे, काय करावं लागेल? काही ताण घेऊ नको म्हणे, तुझ्या खाण्याची पिण्याची राहण्याची सगळी व्यवस्था करतो म्हणे मी. कुत्रा म्हणे बरं आहे, मग मला काय करावं लागेल? काही करू नको, फक्त तुझं वीस वर्षाचं आयुष्य मला दे. किती झालं? ऐंशी. घुबडलंय असं असं सांगून त्याचंही वीस वर्ष घेऊन टाकलं. टोटल किती झाले? फक्त थोडं ऑब्झर्व करा, पहिले चाळीस वर्ष आयुष्यातले व्यक्तीला ब्रह्मदेवाकडून स्वतःचं मिळालेलं आहे. त्या चाळीस वर्ष होईपर्यंत तुम्ही व्यायाम करा नका करू, आहार वेळेवर घ्या नका घेऊ, कोणती गोष्ट करा नका करू, शक्यतो तुम्हाला त्रास होत नाही, शारीरिक होत नाही, बौद्धिक होत नाही, मानसिक होत नाही. एकदम आपण आपल्या आईने जगतो, कारण ते आयुष्य कोणाकडून भेटलेलं आहे आपल्याला? ब्रह्मदेवाकडून. आपलं आयुष्य आहे ते, म्हणून शक्यतो त्या काळात आपल्याला शक्यतो त्रास होत नाही. पण एकदा का चाळीसला क्रॉस झालं, लग्न झालेलं असतं, घरात मुलं बाळं असतात, त्याचा शिक्षणाचा खर्च, मग जसा एखादा बैल सकाळपासून घाण्याला झोपलेला राहतो तसा हा दिवसभर फक्त कामच करत राहतो. तुमच्या आईवडिलांनी जर ठरवलं ना आज की त्यांना स्वतःचं आयुष्य जगायचंय, त्यांना एक रुपया पण कमवायची गरज नाही, तेवढा पैसा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. पण सगळं चाललं कोणासाठी? फक्त तुमच्यासाठी. कारण ते आयुष्य कोणाकडून घेतलेलं आहे? कोणाकडून घेतलेलं आहे? साठ पर्यंत, चाळीस ते साठ बैलाकडून. म्हणून बैलासारखंच जगावं लागतंय, दिवसभर आपल्याला घाण्याला झोपल्यासारखं काम चालू राहतंय, तेच आयुष्य जगणार आहे. साठला क्रॉस झाल्यानंतर घरामध्ये मुलाबाळाचे लग्न झालेले असतात, सुना आलेल्या असतात. जसं आपण कुत्र्याला पोळी फेकतो कशी, तशी परिस्थिती होऊन जाते माणसाची, कुत्र्यासारखी अवस्था, ना धडीकडचा ना धरतीकडचा, या घरातून तिकडे, तिकडच्या घरातून तिकडे. कारण आयुष्य कोणाकडून घेतलेलं आहे? कुत्र्यासारखंच जगावं लागल, त्याला पर्याय नाही. आणि यदा कदाचित जर ऐंशीच्या पुढे जगला तर घरातल्या नातवांचे लग्न झालेले असतात, सगळे एकत्र येतात, मस्त पार्ट्या उलट्या करतात आणि घुबडसारखं कुठेतरी बाजीवर पडेल राहतं आजारी. कारण ते आयुष्य कोणाकडून घेतलेलं आहे? घुबडसारखं जगावं लागणार. मग खरं आयुष्य किती तुमचं? फक्त चाळीस. आणि त्यात तुमचं आज वय पंधरा ते सोळा वर्ष, फक्त चोवीस वर्ष तुमच्या हातात आहे. आणि या चोवीस वर्षामध्ये तुम्हाला सगळं करायचं आहे. आणि सुरुवात करायची तुमच्या फाउंडेशननी, तुमचा पाया पक्का करायचा आहे. आणि पाया पक्का म्हणजे शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक विकास. तुमचं शरीर पण तेवढं बळकट पाहिजे, तुमचा मेंदू पण तेवढा तल्लख पाहिजे आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या पण तेवढे कणखर पाहिजे. असा जर तुमचा तिन्ही विकास झाला तर मग खरं व्यक्तिमत्व तयार झालं आणि मग तुम्ही कोणत्याही क्षेत्रात आणि कोणत्याही ठिकाणी तेवढ्याच भक्कमपणे उभं राहताल. आणि याची सुरुवात आपल्याला करायची आहे.